sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
नमस्कार, मी जितेंद्र भिलारे सरस्वती अकॅडमीमध्ये इंग्रजी हा विषय शिकवतो. मिशन दहावी सक्सेस यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी आपण दहावीच्या बोर्ड परीक्षेची तयारी कशी करावी, विशेष करून इंग्रजी विषयाची कशी तयारी करावी याबद्दल चर्चा करणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आपण बघूया की आपली ॲक्टिव्हिटी शीट म्हणजेच क्वेश्चन पेपर कसा असतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या ॲक्टिव्हिटी शीटमधला जो पहिला प्रश्न आहे तो म्हणजे लँग्वेज स्टडीवरती आधारित आहे. हा प्रश्न अत्यंत सोपा आहे. यामध्ये सगळ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात असा हा प्रश्न आहे. मात्र तो काळजीपूर्वक लिहायला पाहिजे, इथं कोणतीही चूक करू नका. कारण बऱ्याचदा सोपे प्रश्न आले की मुलं काय करतात, घाई गडबडीत काही चुका करतात, एखाद्या स्पेलिंग मिस्टेक करतात, एखादं लेटर त्यातलं लिहायचं राहतं आणि मग मार्क जातात आपले. आणि म्हणून ही ॲक्टिव्हिटी अतिशय काळजीपूर्वक सोडवा. इथं एकदम सोप्या ॲक्टिव्हिटीज आहेत. कंप्लीट the word असेल, अल्फाबेटिकल ऑर्डर असेल, वर्ड फॉर्मेशन असेल, रिलेटेड वर्ड्स असतील, फ्रेजेस असतील, सफिक्सेस आहेत, प्रेफिक्सेस आहेत, अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहेत. याचा तुमचा खूप चांगल्या पद्धतीनं सराव झालेला आहे. आता या ॲक्टिव्हिटीमध्ये एक महत्त्वाची ॲक्टिव्हिटी म्हणजे use phrase in your own sentence. दिलेली फ्रेज आहे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या वाक्यामध्ये वापरायची. मग या फ्रेजेससाठी तुम्हाला फ्रेजेसचं कलेक्शन पाहिजे. आत्तापर्यंत ज्या फ्रेजेस तुम्ही शिकला आहात त्या फ्रेजेस तुम्ही एका ठिकाणी लिहून काढा. To take care of, to look after, in search of, make up mind, engrossed in अशा पद्धतीच्या फ्रेजेस तुम्ही ज्या अभ्यासलेल्या आहेत त्याचं कलेक्शन करा, त्या लिहून ठेवा. म्हणजे तुम्ही त्यांना तुमच्या स्वतःच्या वाक्यामध्ये लिहू शकाल. ही झाली पहिली ॲक्टिव्हिटी. याच्यानंतरची ॲक्टिव्हिटी काय येते तर टेक्स्च्युअल पॅसेज. टेक्स्च्युअल पॅसेज म्हटलं की तुम्हाला ठाऊकच आहे, तुम्ही वर्षभर ज्या पाठ्यपुस्तकाचा अत्यंत काळजीपूर्वक अभ्यास केला आहे त्या पाठ्यपुस्तकावरती आधारितच दोन पॅसेज विचारले जातात आणि प्रत्येक पॅसेजला 10 मार्क्स असतात. आता याच्यासाठी तुम्हाला चांगले मार्क्स मिळवायचे तर काय करावं लागेल? तुमचं पाठ्यपुस्तक तुम्हाला व्यवस्थित अभ्यासावं लागेल.
त्याच्यातला तर राहिलेला घटक आहे तो तुम्हाला व्यवस्थित केला पाहिजे. त्यामध्ये चिटचॅटमधल्या ॲक्टिव्हिटीज असतील आणि वर्कशॉपमधल्या ॲक्टिव्हिटीज असतील. या पाठ्यपुस्तक मंडळानं इतक्या व्यवस्थित डिझाईन केलेल्या आहेत की तुम्हाला टेक्स्च्युअल पॅसेजवरच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी व्यवस्थित सोडवता येतील, जर का तुम्ही ह्या ॲक्टिव्हिटी सोडवल्या असतील तर. विशेष करून चिटचॅटमधल्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला पर्सनल रिस्पॉन्स टाईप क्वेश्चन, जिथं मुलांचे मार्क्स जातात बरं का, त्या प्रश्नासाठी चिटचॅट ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्ही व्यवस्थित सोडवा. त्याच्यानंतरची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे पोएम्सवरती आधारित आहे. पोएमवरती ॲक्टिव्हिटी दिली जातील आणि दुसरी ॲक्टिव्हिटी असेल ती अप्रिशिएशनची. अप्रिशिएशनमध्ये सुद्धा मुलांचे मार्क्स जातात. अप्रिशिएशन व्यवस्थितपणे पॉईंट वाईज लिहा. त्यासाठी टायटल, पोएट, थीम या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे मांडलेल्या असल्या पाहिजेत. याच्यानंतर येतं ते म्हणजे नॉन टेक्स्च्युअल पॅसेज. या नॉन टेक्स्च्युअल पॅसेजमध्ये तुम्हाला काही घाबरण्याचं कारण नाही आहे. आत्तापर्यंत जी तुमची वोकॅबलरी आहे त्यावरतीच आधारित तो पॅसेज असतो, समजायला सोपाच असतो. इथं टेस्ट केलं जातं, तुम्हाला वाचता येतं का, वाचलेलं कळतं का आणि कळालेलं लिहिता येतं का, या गोष्टी आहेत या ठिकाणी थोड्याशा टेस्ट केल्या जातात. आणि म्हणून अनसीन पॅसेजला सुद्धा न घाबरता तुम्ही आत्तापर्यंत जे काही शिकलात त्या आधारेच असतं, त्या पद्धतीनं ते प्रश्न सोडवा, तिथेही तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. या अनसीन पॅसेजवरतीच दुसरी एक ॲक्टिव्हिटी येते, ती म्हणजे आहे समरी रायटिंग. समरी किती लिहायला पाहिजे, तर दिलेल्या पॅसेजच्या 1/3. मग दिलेल्या पॅसेजमध्ये किती शब्द आहेत, आता एक एक शब्द मोजण्याची गरज आहे का? नक्कीच नाही. अंदाजे तुम्हाला समजेल याच्यामध्ये किती वर्ड्स आहेत आणि मग त्याच्या 1/3 आपल्याला समरी लिहायची आहे. आणि समरीला टायटल द्यायला मात्र विसरू नका बरं का, नाहीतर तिथं तुमचा एखादा गुण कमी होऊ शकतो. याच्यानंतरची ॲक्टिव्हिटी आहे रायटिंग स्किल ॲक्टिव्हिटी. रायटिंग स्किलमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ऑर ॲक्टिव्हिटीज आहेत. मग त्यातलं तुम्ही आधी ठरवून घ्या की कोणत्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही सोडवणार आहात, कशामध्ये तुम्हाला जास्त मार्क्स मिळतील, त्याचा सराव तुम्ही व्यवस्थित करा. आत्ता राहिलेल्या दिवसांमध्ये सुद्धा प्रत्येक रायटिंग स्किलचा एक टाईप, असे 4 रायटिंग स्किलमधले 4 टाईप तुम्ही रोज सोडवले तर येत्या 10 दिवसांमध्ये साधारण 40 रायटिंग स्किलच्या ॲक्टिव्हिटीज तुमच्या समोरून जातील. आणि 40 ॲक्टिव्हिटीज तुम्ही सोडवल्यावर मला असं वाटत नाही की रायटिंग स्किलमध्ये तुम्हाला कमी मार्क्स मिळतील. 100% चांगले मार्क्स मिळवता येतील, पण रोज सराव करायला पाहिजे. रायटिंग स्किलला सराव हा चांगला मार्क्स मिळवण्याचा मंत्र आहे, तुम्ही सराव करा. मग रायटिंग स्किलमधली पहिली ॲक्टिव्हिटी आहे लेटर रायटिंग.
फॉर्मल आणि इनफॉर्मल. आता यापैकी अमुकच लिहा असं मी तुम्हाला बोलणार नाही आहे, परंतु तुम्ही ज्याच्या बाबतीत कम्फर्टेबल आहात ते लेटर तुम्ही लिहायला काय हरकत नाही आहे. दुसरी ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे डायलॉग रायटिंग. डायलॉग रायटिंगसुद्धा 3 पार्टमध्ये आहे. पहिला पार्ट आहे जम्बल फॉर्ममधली सेंटेन्सेस, ती योग्य फॉर्ममध्ये लिहा, योग्य क्रमानं लिहा, ही अत्यंत सोपी ॲक्टिव्हिटी आहे. त्यानंतर एखादा क्वेश्चन असेल त्याच्यावरती काय रिप्लाय द्यायचा आहे, ही दुसरी ॲक्टिव्हिटी आहे. आणि तिसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला स्वतःचं डायलॉग लिहायचं आहे. यामध्ये तुम्हाला जो काही टॉपिक दिला असेल त्याच्यावरती 3 एक्सचेंजेस म्हणजे साधारण 6 वाक्य असावी त्याच्यामध्ये. यामध्ये सुद्धा importance of reading, importance of exercise अशा टॉपिकवरती तुम्हाला डायलॉग्स लिहायचे असतात. मग तुम्ही अशा डायलॉगचा जर सराव केला तर इथं देखील चांगले मार्क्स मिळतील. इथं ॲक्च्युअली, ऑफकोर्स अशा काही वर्ड्सचा तुम्ही वापर केला तर तुमचा डायलॉग आणखी चांगला होईल. यानंतर आहे ते म्हणजे verbal to non verbal. Verbal to non व्हर्बलमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, तर या दोन्हीपैकी एक ॲक्टिव्हिटी निश्चित करा. जे ॲक्टिव्हिटी तुम्हाला व्यवस्थित लिहिता येते त्याचं प्रॉपर प्रेझेंटेशन करा. समजा तुम्ही एखादा ट्री डायग्राम काढता आहात तर त्या ट्री डायग्रामला व्यवस्थितपणे आकर्षक पद्धतीनं त्याला डिझाईन करा, त्याचं टायटल द्या, त्या टायटलला बॉक्स करा. याच्यानंतरची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे स्टोरी रिलेटेड आहे. एक्सपांड the theme आणि स्टोरी रायटिंग. यामध्ये स्टोरी रायटिंग लिहिताना जसं तुम्ही एखादा चित्रपट पाहिला तर तुम्ही तुमच्या मित्राला त्याची स्टोरी सांगता, त्याच पद्धतीने ती स्टोरी लिहायची आहे. फक्त एवढंच की ती स्टोरी पास्ट टेन्समध्ये असावी. आणि या रायटिंग स्किलचा कोणताही टॉपिक असू द्या, तुम्हाला ग्रॅमॅटिकल मिस्टेक टाळल्या पाहिजेत. कुठेही ग्रामरच्या मिस्टेक्स करू नका, कुठेही खाडाखोड करू नका. अतिशय सुटसुटीत आणि व्यवस्थितपणे रायटिंग स्किलच्या ॲक्टिव्हिटी सोडवा, म्हणजे तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळतील. आणि शेवटची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे स्किल डेव्हलपमेंटची. यामध्ये ट्रान्सलेशन ॲक्टिव्हिटीज असतात. Translate the word, translate the sentence, translate the proverbs. Proverb तर आत्तापर्यंत तुम्हाला माहिती आहेत. Service to man is service to God, action speak louder than word, as you sow shall you reap, अशा पद्धतीच्या काही प्रोवर्ब्स आहेत, त्याचं कलेक्शन करा.
म्हणजे इथंही तुम्हाला मार्क जाणार नाही आहे. तर अशा रीतीनं संपूर्ण ॲक्टिव्हिटी शीटचं फॉर्मॅट तुम्ही अभ्यासलं आणि एक एक प्रश्न व्यवस्थित लिहिला, प्रत्येक ठिकाणी व्यवस्थितपणे प्रश्न क्रमांक. मला हे आवर्जून सांगायला इथं पाहिजे ते म्हणजे आन्सर्स लिहिताना बऱ्याचदा विद्यार्थी प्रश्न क्रमांक टाकत नाहीत. उत्तर बरोबर असतं पण प्रश्न क्रमांक टाकलेला नसतो, मग त्यामुळं विद्यार्थ्यांचे गुण जातात. आणि म्हणून प्रश्न क्रमांक टाकायला विसरू नका. सगळ्या ॲक्टिव्हिटी व्यवस्थित पहा. शेवटी तुमच्या पेपरला जो वेळ शिल्लक राहतो त्यामध्ये पुन्हा एकदा तपासून बघा, तुम्ही प्रत्येक प्रश्न सोडवला आहे का, प्रश्न क्रमांक टाकलेला आहे का. आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही पेपर सोडवला तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. जाता जाता तुम्हाला सांगावंसं वाटतं, एक संस्कृतमध्ये सुभाषित आहे, क्षणत्यागे कुतो विद्या कनत्यागे कुतो धनम शनशः कनशाचैव विद्याम अर्थम च साधयेत. एक एक क्षण जर आपण त्याग केला तर कुठून येणार आहे आपल्या ज्ञान? एक एक कण त्याग केला तर कुठून मिळणार आहे धन? शनशः कनशाचैव विद्याम अर्थम च साधयेत. क्षण आणि कण व्यवस्थित वापरला तर विद्या आणि अर्थ या दोन्हीही गोष्टी आपल्याला मिळतात. आणि म्हणून तुम्हाला चांगलं ज्ञान मिळवायचं असेल तर प्रत्येक क्षणाक्षणाचा तुम्ही काळजीपूर्वक वापर करा. तुमच्या शिक्षकांनी शिकवलेली प्रत्येक गोष्ट आहे ती व्यवस्थित अभ्यासा आणि मग असा अभ्यास तुम्ही केल्यावर तुम्हाला 100% चांगले मार्क्स मिळतील. आणि या चांगल्या मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला माझ्याकडून येणाऱ्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.